वाशी शहरातील मुख्य चौकात नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असल्याने अबालवृद्ध, महिला, नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. वाहतूक कोंडीच्या समस्येकडे नगरपंचायतसह पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वाशी येथील शिवाजीनगर या मुख्य रस्त्यावर बाजारपेठ असून कायमची वर्दळ आणि रहदारी असते. याच रस्त्यावरून महाविद्यालय, दवाखाना आणि इतर कार्यालयाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. वाहतुकीची कोंडी होऊन याचा त्रास विद्यार्थी, आबालवृद्ध आणि महिला नागरिकांना सहन करावा लागतोय. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नगरपंचायतने बांधलेले राजीव गांधी कॉम्प्लेक्स असून यामध्ये जनरल स्टोअर, हॉटेल आणि इतर दुकाने आहेत. त्याचबरोबर या चौकामध्ये भाजीपाला व्यापारी असतात. भाजीपाला आणि इतर खरेदीसाठी नागरिक आपली वाहने, मोटरसायकल अस्ताव्यस्त लावून खरेदी करतात. याच रस्त्याने ST बस आणि इतर अवजड वाहने सुद्धा ये जा करतात. त्यातच रस्त्यावर झालेले अतिक्रमणे, फळ विक्रेते यामुळे वाहतुकीची समस्या नित्याचीच झाली आहे. भाजीपाला विक्रेत्यांना स्वतंत्र जागा द्यावी किंवा वाहन पार्किंगची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांतून केली जाते. या वाहतूक कोंडी समस्येकडे नगरपंचायतसह पोलीस प्रशासन देखील दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला आहे. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.